नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत गवारीच्या शेंगदाण्याच्या रस्स्याची भाजी. यासाठी इथे मी काही मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर घेतली आहे. हे आपले गवार आहेत. याला छान आपण धुवून घेऊया आणि याला धुवून घेतल्यावरती आपण याला चांगल्या पद्धतीने चॉप करून घेणार आहोत. आणि इथे मी आपल्या हिरव्या मिरच्या, ज्या मी 10 ते 12 घेतलेल्या आहेत, ते धुवून घेतल्या आहेत, अलॉंग विथ कोथिंबीर जी माझ्याकडे होती ती सुद्धा मी इथे पाण्याने धुवून घेतली आहे. तर इथे सर्वात आधी मी शेंगदाणे भाजलेले होते, तर आपण या शेंगदाण्याला मिक्सरमध्ये हे करून घेऊया, ग्राइंड करून घेऊया आणि थोडंसं जाडसरच ठेवूया. तर हे बघा, इथे माझं शेंगदाण्याचं थोडंसं जाडसरसं कूट असं मी करून घेतलेलं आहे. आता त्याच मिक्सरमध्ये इथं आपण आपलं कोथिंबीर, काही लसणाच्या पाकळ्या आणि मिरच्या टाकल्या आहेत. तसं मी इथे 10 ते 12 मिरच्या आणि एक लसणाचं हे घेतलेलं आहे आणि इथे धने पावडर आणि जिरे पावडर टाकलं आहे मी अलॉंग विथ मीठ. तर इथे आपली छान ही पेस्ट तयार झालेली आहे. तर सर्वप्रथम या कढईमध्ये थोडंसं तेल टाकूया आणि तेल तापल्यावरती आपण यामध्ये आपले चॉप केलेले गवार टाकून घेऊया आणि गवार छान पद्धतीने आपण थोडे भाजून घेऊया थोडा थोड्या वेळासाठी. आणि आपले जेव्हा गवार भाजतील तर त्याच तेलामध्ये आपण उरलेला जो मसाला वगैरे आहे तो घालणार आहोत. तर इथे आपलं गवार छान थोडाफार ब्राऊन होईपर्यंत भाजून घेऊया. इथे मी गवार म्हणजे भाजले, तर मी याला काढून घेते. आणि यातच आपण पूर्वी केलेला जो मसाला आहे, हिरवा मसाला, तो घालूया तेलामध्ये आणि या मसाल्यालासुद्धा आपण तेल सुटेपर्यंत छान भाजून घेऊया. इथे बघा, हा मसाला माझा छान भाजला आहे. यामध्ये मी हळद आणि शेंगदाण्याचं कूट जे आपण केलेलं पूर्वी ते टाकतोय आणि यामध्ये थोडंसं पाणी घालूया आणि छान मिक्स करून घेऊया. तर इथे आपला मसाला छान भाजला आहे. याला छान वास येईपर्यंत आपण थोडंसं हलवून घेऊया आणि थोडीशी हळद मी वरून अजून घातली त्यामध्ये छान टेस्ट येण्यासाठी. आणि आपला जेव्हा मसाला आहे, जेव्हा याला छानसं तेल सुटेल तेव्हा आपण यामध्ये गवार टाकणार आहोत. तर माझ्या मसाल्याला तेल सुटलं तर मी इथे भाजलेली जी गवार आहे आपली गवारी ती टाकून घेत आहे आणि याला आपण छान पद्धतीने असं मिक्स करून घेणार आहोत.
तसं आमच्याकडे ही गवारीची भाजी शेंगदाण्याचं कूट टाकून रसाची फार खातात आणि खूप आवडीची आहे प्रत्येकाची. इथे थोडंसं पाणी घालते मी आणि आपण याला छान उकळी येईपर्यंत छान याला मिक्स करून घेऊया. तसं ही भाजी भाकरीसोबत किंवा चपातीसोबत आणि भातासोबतही अप्रतिम लागते. आणि गवारी म्हणलं तर ती ऑल टाईम फेवरेटच असते सगळ्यांची. त्याला आपण छान उकळी येऊन देऊया. हे बघा, इथे आपल्या छान भाजीला उकळी आली. थोडंसं मीठ घालते मी यामध्ये आणि याला मिक्स करून घेऊया. हे करताना खूपच छान असा वास येत होता मला भाजीचा, एकदम चविष्ट, नुसतं कधी खायला लागू असं झालेलं मला. आता ही भाजी मी झाकून ठेवते आणि थोड्या वेळासाठी आपण मग शिजून घेऊया. तर भाजी आपली थोडीशी झाली अशी घट्टसर आणि एकदम मस्त वास भाजीचा येत होता करताना. तर ही अशा पद्धतीने आपली भाजी जी आहे ती तयार झाली आहे. आता आपण गॅसचा फ्लेम वगैरे तुम्ही बघू शकता, आपला जो गवार आहे तो सुद्धा छान असं तुटतोय, म्हणजे छान गवारी जी आहे ती चांगली कुक झाली आहे. तर आता आपण इथे मी फ्लेम बंद करून घेते आणि याला भाजीला आपण सर्व करून घेऊया. तर मंडळी, ही आपली छानशी गवाराची शेंगदाण्याच्या रसाची भाजी तयार झालेली आहे. घरी नक्कीच ट्राय करा आणि कळवा की कशी झाली आहे. सर्वांच्या आवडीची भाजी आहे ही. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर please do like and subscribe to our channel. So until the next time, thank you.